नवा विषय आला की मागचा विषय लोक सहजपणे विसरून जातात असं म्हटलं जातं, पण दरवेळी असं होतंच असं नाही. विषय आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असलेले सूरज चव्हाण यांचा. सूरज चव्हाणांनी घातलेला राडा विसरण्याआधीच त्यांना प्रमोशन देऊन राष्ट्रवादीने चुकीचा पायंडा पाडलाय. सूरज चव्हाणांची खरंच इतकी ताकद आहे आणि एका पदाधिकाऱ्यापुढे अजित पवार इतके का नमले हेच मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. लातूरमध्ये NCP प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंवर पत्ते उधळल्याच्या रागातून तत्कालीन युवक प्रदेशाध्यक्ष असलेल्या चव्हाणांनी छावाचे प्रदेशाध्यक्ष विजय घाटगे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. हा व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्राने बघितला. त्यानंतर पक्षावरती प्रचंड टीका झाली आणि 21 जुलैला अजितदादांनी चव्हाणांचं निलंबन केलं. या निलंबनाला 3 आठवडे होण्याच्या आधी चव्हाणांचं पुन्हा एकदा थेट प्रमोशन करण्यात आलंय आणि राष्ट्रवादीचा सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. सुनील तटकरे, छगन भुजबळ
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि इतर आमदार यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या नियुक्तीचं पत्र देण्यात आलं. युवकवरून थेट फादर बॉडीवर घेण्याइतका जणू पराक्रमच त्यांनी केलाय असं राष्ट्रवादीला वाटत असावं. आता बघूया सूरज चव्हाण नेमके कोण. मूळ लातूर जिल्ह्याचे रहिवासी आहेत. सुरुवातीला त्यांनी सुद्धा छावामध्ये काम केलंय. एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये युवकचे कार्याध्यक्ष होते. पक्ष फुटीनंतर कायम अजित पवारांच्या सोबत राहिले आणि युवक प्रदेशाध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळत होते. आता सूरज चव्हाणांच्या या प्रमोशन मागची नेमकी स्टोरी काय आहे? तर आत्ताच्या घडीला राष्ट्रवादीमध्ये जे जे सेटल आहेत, जे जे पहिल्या रांगेतले नेते आहेत असं म्हटलं जातं, त्या सगळ्यांना माहिती आहे की सूरज चव्हाण हे त्यांच्या बरोबरीचे झाले. अगदी मुंबईच्या प्रदेश ऑफिसमधला त्यांचा नियमित आणि अधिकारयुक्त वावर त्यांचं स्थान सांगून जातो. प्रदेशाध्यक्ष तटकरे आणि पहिल्या सर्कलमधल्या नेत्यांच्या गळ्यातले ते ताईत आहेत. राष्ट्रवादीचे अनेक निर्णय, आतल्या गोष्टी आणि राजकीय उलाढाल्यांमध्ये त्यांची भूमिका होती. सगळं माहिती असणारा आणि मॅनेज करणारा माणूस साईडलाईन करणं नेत्यांनाही परवडत नाही आणि म्हणून चव्हाण निलंबित झाल्यानंतर त्यांना रेड कार्पेट घालून आता परत आणलं जात आहे. आता महत्त्वाचा मुद्दा, अजित पवार गप्प का? खरं तर मी म्हणेन याला दोन बाजू आहेत. पहिली म्हणजे राज्याच्या राज्यकारभारामध्ये आणि राजकारणामध्ये बिझी असणाऱ्या अजित पवारांनी प्रदेशाध्यक्ष तटकरेंना पद देण्याचा अधिकार दिलाच आहे आणि त्यामुळेच तटकरेंनी त्यांच्या पुढाकारातून आणि अधिकारातून हे पद दिल्याची शक्यता आहे. अर्थात याबद्दल अजित पवार जास्त सांगू शकतील, पण म्हणून अजित पवारांना सोडून याबद्दल बोलता येणार नाही. आता दुसरी बाजू अशी आहे की पक्षाला राज्यामध्ये खाली बघायला लावणाऱ्या व्यक्तीला महिन्याच्या आत परत आणलं जात असेल तर अजित पवार लोकांना काय उत्तर देणार आहेत? त्यांना माहिती नव्हतं का? बरं, त्यांना जर माहिती नसेल तर ते अत्यंत गंभीर आहे, कारण मग त्यांचा पक्षावरती किती त्यांची पॉवर आहे हे बघावं लागेल. आणि जर त्यांना माहिती असेल तर ते जर शब्दाचे पक्के नाहीत, हे जे छावा संघटना म्हणतीये ते खरं मानावं लागेल. आता तटकरेंचं दबावतंत्र आणि अजित पवार झुकले का? आता हे मी बोलेल, पण त्यापूर्वी हा बाईट बघा.
युवकचं प्रदेशाध्यक्ष होतं म्हणून मला माहिती आहे आणि आता फादर बॉडीचं सरचिटणीस पद दिलं. शेतकऱ्यांच्या पोरांना कितीही मारा, निवेदन द्या. नेत्याच्या पुढं चाटुगिरी केली की प्रमोशन आहे. हे राज्यात मॅसेज तटकरेने घालवला आहे आणि तटकरेलाही परवडणार नाही. अजित पवारांनी आम्हाला शब्द दिला होता, असे पक्षाचे मूल्य जर कोणी सांभाळत नसेल, मूल्यांच्या विरोधात कोणी काम करत असेल तर त्याला पक्षात स्थान नाही, अजित पवारांनी आम्हाला शब्द दिला होता. परंतु चुकीच्या पद्धतीने त्याची निवड झाली. याचा संताप महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यामध्ये आहे, महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मामध्ये आहे. तटकरेला आणि राष्ट्रवादीलाही परवडणार नाही. शेतकऱ्यांच्या पोरांना मारणारे जर गुंड तुम्हाला पक्षात सांभाळायचे असतील तर शेतकऱ्यांच्या पोरांच्या हातात आता रूम नाही, फावडा आहे, जशास तसं तुम्हाला उत्तर दिलं जाईल.
हेच ते विजय घाटगे ज्यांना चव्हाणांनी मारहाण केली होती. आता ते या बाईटमध्ये पुढे असं म्हटलेत की अजित पवारांचं पक्षामध्ये खरं नाही का असं आम्हाला वाटायला लागलंय. म्हणजे पवारांनी सांभाळून राहावं कारण तटकरे पक्ष चोरून घेऊन जातील असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. अगदी त्यांच्या आरोपामध्ये तथ्य नसलं तरी अजितदादांनी ज्या व्यक्तीला निलंबित केले त्या व्यक्तीला महिन्याच्या आत तटकरेंनी प्रमोशन देत पक्षामध्ये परत घेतलंय आणि म्हणूनच पक्षामध्ये सगळं अलबेल आहे का, का खरंच दोन गट झालेत असा सवाल निर्माण होतोय. मुद्दा फक्त सूरज चव्हाण यांचा नाही, राष्ट्रवादीने काय करावं हा त्यांच्या पक्षाचा मुद्दा आहे. रादर छावा ब्रिगेडचाही मुद्दा नाही. पण एखादा राजकीय पदाधिकारी नेत्यांसमोर आंदोलन करणाऱ्या व्यक्तींना आपलं कोणी वाकडं करणार नाही या आविर्भावामध्ये कुठून काढत असेल तर महाराष्ट्रामध्ये मोगलाई आली का असा प्रश्न आहे. अशा राजकीय मदमस्त हत्तींना बाहेर काढण्याऐवजी त्यांना पोचण्याची भूमिका अजित पवारांसारखे सोकॉल्ड शिस्तीचे आणि रोखठोक म्हणून घेणारे नेते घेत असतील तर हा विषय अधिक गंभीर आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? राष्ट्रवादीच्या या पावलाबद्दल काय वाटतं? राष्ट्रवादीप्रमाणेच इतर पक्ष सुद्धा अशा पद्धतीने वागतात का? या सगळ्याबद्दलची मतं कमेंट बॉक्समध्ये वाचायला आवडतील. सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.